सामान्य काळातील चौथा रविवार, वर्ष ३रे, येशूचे देवालयात समर्पणाचा सण आणि व्रतस्थ दिन. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आज ख्रिस्त सभा प्रभू येशूचे देवालयात समर्पणाचा सण साजरा करीत आहे. The presentation of our Lord in the temple. या महान दिवसाचे औचित्य साधून आज 2 फेब्रुवारी या दिवशी ख्रिस्त सभा व्रतस्थ दिन साजरा करते, the day of consecrated life. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, पोप फ्रान्सिस म्हणतात, "The consecrated life is not a status but a journey." व्रतस्थ जीवन हे मानाचे, सन्मानाचे स्थान आणि दर्जा नसून तो एक आध्यात्मिक प्रवास आहे. बंधू भगिनीनो, डबल PhD संपादन केलेले एक व्रतस्थ धर्मगुरू मुंबईच्या नावाजलेल्या महाविद्यालयामध्ये कॉलेजचे प्रिन्सिपल म्हणून सेवा कार्य करीत असताना तेथील आपला कार्यकाल संपल्यावर त्यांची नेमणूक तलासरी येथील मिशन विभागामध्ये झाली. वसई धर्म प्रांतामध्ये एका आध्यात्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्यावेळेला ते डबल PhD संपादन केलेले व्रतस्थ धर्मगुरू आपल्या आदिवासी बांधवांसमवेत टेम्पोमध्ये एका दोरीला हात धरून लटकत उभ्या उभ्यानेच प्रवास करताना मी पाहिले. ते दृश्य पाहिल्यानंतर एक विचार माझ्या मनाला स्पर्शून गेला. एक काळ, एक वेळ मुंबईच्या त्या नावाजलेल्या कॉलेजमध्ये प्रिन्सिपल म्हणून मानाच्या सन्मानाच्या आसनावरती विराजमान झालेले ते व्रतस्थ उच्च शिक्षित धर्मगुरू आज त्या टेम्पोमध्ये आदिवासी बांधवांसमवेत लोंबकळत उभ्यानेच प्रवास करीत आहेत. वरिष्ठांच्या आज्ञेचं मनोभावे पालन करणं हा व्रतस्थ जीवनाच्या सेवा कार्याचा अविभाज्य घटक असतो. व्रतस्थ धर्मगुरू, धर्म भगिनी आणि धर्मबंधू ही तीन व्रते स्वीकारत असतात. एक, the vow of poverty. जगातील कोणत्याहीच गोष्टींची अभिलाषा धरायची नाही, गरिबीचं व्रत.
दुसरं, the vow of celibacy, आमरण ब्रह्मचारी राहायचं. आणि तिसरा, the vow of obedience, आज्ञाधारकपणाचं वचन, आयुष्यभर वरिष्ठांच्या आज्ञेमध्ये राहायचं. बंधू भगिनींनो, ईश्वरी हाकेला होकार देऊन प्रभू येशू ख्रिस्ताच्या पावलावरती पाऊल ठेवून सर्वस्वानं प्रभू येशू ख्रिस्ताचं अनुकरण करण्याचा निर्धार एक व्रतस्थ धर्मगुरू, एक व्रतस्थ धर्म भगिनी आणि एक व्रतस्थ धर्मबंधू म्हणून ते करतात. जीवनभर, आयुष्यभर आपल्या व्रताशी एकनिष्ठ राहण्याचा प्रयत्न ते करतात. त्यांच्या देणगीबद्दल, त्यांच्या दानाबद्दल, त्यांच्या सेवेबद्दल आज परमेश्वराला धन्यवाद देणं, परमेश्वराचे आभार मानणं आपणा सर्वांचं कर्तव्य आहे. व्रतस्थ जीवन जगण्यासाठी अनेक तरुण तरुणी पुढे यावेत म्हणून आजच्या दिवशी विशेष प्रार्थना करण्याची आवश्यकता आहे. बंधू भगिनींनो, आज ख्रिस्त सभा प्रभू येशूचे देवालयात समर्पण हा सण साजरा करीत आहे. यहुदी रीतिरिवाजाप्रमाणे प्रथम जन्मलेला मुलगा प्रभूठाई पवित्र मानला जावा, प्रभूचरणी त्याचं समर्पण करावं म्हणून परमेश्वराचे आभार मानण्यासाठी आणि शुद्धीकरणाचा विधी पार पाडण्यासाठी बाळ येशूला घेऊन पवित्र मरिया आणि योसेफ यरुशलेमच्या पवित्र मंदिरामध्ये आले होते. बाळ येशूच्या पवित्र मंदिरातील या समर्पण विधीद्वारे संदेष्टा मलाखीच्या पुस्तकामधील ईश्वरी वाणी आजच्या शुभवर्तमानाद्वारे पूर्णत्वास गेलेली आपणास आढळते. आजच्या पहिल्या वाचनामध्ये सांगितले आहे, प्रभू परमेश्वर म्हणतो, पहा, माझ्या पुढे मार्ग तयार करण्यासाठी मी आपला संदेष्टा पाठवतो. ज्या प्रभूला तुम्ही शोधता तो एकाएकी आपल्या पवित्र मंदिरात येईल. आजच्या लोकलिखित शुभवर्तमानामध्ये पवित्र मरियम आणि योसेफ बाळ येशूला म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्ताला घेऊन पवित्र मंदिरामध्ये पहिल्या वाचनामध्ये सांगितल्याप्रमाणे आलेले आहेत. त्या यरुशलेम पवित्र मंदिरामध्ये नीतिमान भक्तिमान शिमोन इस्रायलच्या सांत्वनाची अगदी आतुरतेनं वाट पाहत होता. या तारकाला आपल्याला बघायला मिळेल त्याच्यासाठी तो मनोभावे प्रार्थना करीत होता. परमेश्वराचा पवित्र आत्मा त्याच्यासोबत होता आणि त्या पवित्र आत्म्यानं शिमोनास प्रकट केलेलं होतं की जगाच्या तारकाला, प्रभूच्या ख्रिस्ताला पाहण्या अगोदर तुला मरण येणार नाही. जगाच्या तारकाला, त्या शिमोनाने पवित्र मरियेकडून आपल्या हातात घेतलं तारकाला पाहण्याचं, त्या तारकाला स्पर्श करण्याचं भाग्य शिमोनाला लाभल्याबद्दल त्यांना परमेश्वराला मनोमनी धन्यवाद दिले. आणि पवित्र आत्म्याच्या सामर्थ्यानं प्रभू येशू जगाचा तारक आहे, जगाचा प्रकाश आहे, इस्रायल लोकांचं वैभव आहे. त्या प्रकाशाची ओळख त्यानं विश्वाला करून दिली. हा प्रकाश मानव जातीमध्ये आलेला आहे आणि म्हणून आजच्या या शुभ दिवशी आपण जळत्या मेणबत्त्या घेऊन मिरवणूक काढत असतो. बंधूंनो आणि भगिनींनो, या प्रकाशानं, या प्रभू येशू ख्रिस्ताच्या येण्यानं या पृथ्वीवरती काय काय होणार आहे, काय काय घडणार आहे आणि पवित्र मरियेच्या जीवनामध्ये कोणत्या प्रसंगाला तिला सामोरं जावं लागणार आहे याची पूर्वकल्पना शिमोनाने पवित्र मरियेला आणि योसेफाला दिली. शुभवर्तमानामध्ये नमूद केलेली 84 वर्षाची ती वयोवृद्ध महिला शिमोन बाळ येशूविषयी बोलत असताना तिनं ते मनपूर्वक ऐकलं असणार, कारण तीही त्यावेळेला यरुशलेमच्या पवित्र मंदिरामध्ये होती. आपला कौमार्य काळ संपल्यावरती केवळ 7च वर्ष पतीच्या सहवासामध्ये राहण्याचं भाग्य तिला लाभलेलं होतं आणि पती निधनानंतर त्यानंतरचं संपूर्ण जीवन प्रौढावस्थेपासून वयोवृद्ध होईस तोपर्यंत ती यरुशलेमच्या पवित्र मंदिरामध्ये प्रार्थना, उपवास आणि सेवा करण्यासाठी तिनं आपलं जीवन समर्पित केलं. त्या उतरत्या वयामध्ये देखील, वयाच्या 84व्या वर्षी वृद्ध असताना देखील प्रभूच्या सुवार्तिक कार्यामध्ये ती सहभागी झाली. प्रभू येशूविषयी ती सगळ्यांना सांगू लागली, प्रभूची सुवार्ता सगळ्या ठिकाणी पसरवू लागली. बंधूंनो आणि भगिनीनो, प्रभू जन्मानंतर 40व्या दिवशी बाळ येशूला घेऊन समर्पण विधीसाठी बाळ येशूचे आई वडील पवित्र मरिया आणि योसेफ यरुशलेमच्या पवित्र मंदिरामध्ये आले होते. 25 डिसेंबर या दिवशी आपण ख्रिसमस साजरा केला आणि 40 दिवसानंतर म्हणजे आजच्या दिवशी या बाळ येशूला देवालयात समर्पण करण्यासाठी आई वडील यरुशलेमच्या पवित्र मंदिरामध्ये आले होते.
प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आपला देखील जन्म झाल्यानंतर 30-40 दिवस भरल्यानंतर आपलेही आई वडील ख्रिस्त सभेच्या रीतिरिवाजाप्रमाणे, नियमाप्रमाणे आपल्याला बाप्तिस्मा देण्यासाठी पवित्र मंदिरामध्ये घेऊन येतात. बाळाच्या देणगीबद्दल आई वडील परमेश्वराला धन्यवाद देतात, परमेश्वराचे आभार मानतात आणि आपलंही समर्पण या बाप्तिस्मा साक्रामेंताद्वारे परमेश्वरासाठी केलं जातं. या बाप्तिस्मा साक्रामेंताद्वारे प्रभूच्या सुवार्तिक कार्यामध्ये आपणही याजक म्हणून, एक संदेष्टा म्हणून, एक राजा म्हणून सहभागी होतो आणि आपलं जीवन ख्रिस्ताठाई ख्रिस्त सभेसाठी आपण समर्पित करतो. प्रभू येशूनं बाप्तिस्मा स्वीकारल्यानंतर 40 दिवस त्यांनी प्रार्थना आणि उपवास करून आपल्या सेवा कार्याचा शुभारंभ केला. आपलं सारं जीवन, आपलं उभं आयुष्य त्यांनी परमेश्वराचरणी, परमेश्वराच्या कार्यासाठी समर्पित केलं. प्रभू येशूनं गरिबीचे, आज्ञापालनाचं आणि आमरण ब्रह्मचारी जीवनाचं व्रत स्वीकारलं होतं. प्रभू येशू ख्रिस्त या ही गोष्टीमध्ये कोणत्याही प्रकारच्या मोहाला तो बळी पडला नाही. हा प्रभू येशू ख्रिस्त आपल्या सर्वांसाठी गरीब झाला. प्रभू येशू ख्रिस्त गरीबाचं जीवन जगला, अगदी तळागळामध्ये गरिबामध्ये तो मिसळला. संपूर्ण जीवनभर, आयुष्यभर आपल्या पित्याची इच्छा त्यानं प्रमाण मानली. अगदी कालवारीच्या टेकडीपर्यंत त्या स्वर्गीय पित्याशी तो एकनिष्ठ राहिला, त्याच्या आज्ञेचं त्यानं पालन केलं. आमरण ब्रह्मचारी राहून तो सर्वांचा झाला आणि सर्वांसाठी त्यानं पृथ्वीवरती कार्य केलं. बंधूनो आणि भगिनीनो, आपले व्रतस्थ धर्मगुरू, व्रतस्थ धर्म भगिनी आणि धर्मबंधू आपलं सर्वस्व प्रभूचरणी समर्पित करीत असतात. शैक्षणिक क्षेत्रामध्ये, वैद्यकीय क्षेत्रामध्ये, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये, समाज बांधणी मोहिमेमध्ये ते मोलाचं कार्य करीत आहेत. काही अनाथ मुलं सांभाळतात, काही मतिमंद गतिमंद विकलांग मुलांची सेवा करतात, काही वयस्कर निराधार वृद्धांची काळजी घेतात, काही निराधारांना आधार देतात, दुर्बळांना न्यायासाठी, हक्कासाठी, त्यांच्या अधिकारासाठी ते झटत असतात. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, ख्रिस्त सभेतील प्रापंचिक बंधू भगिनी म्हणून प्रभूच्या ख्रिस्त सभेमधील या सेवा कार्यासाठी आपलंही योगदान, आपलंही सहकार्य हे महत्त्वाचं आहे. वयाच्या 84 वर्षापर्यंत हन्ना प्रार्थना मंदिरामध्ये रात्रंदिवस प्रार्थना, उपवास आणि सेवा कार्य करीत होते. आपण हे आपले कुटुंब सांभाळत असताना ही ख्रिस्त सभा सांभाळण्यासाठी समर्पित वृत्तीनं आपण देखील पुढे यावं, ही प्रेरणा आणि कृपा आजच्या या दिवशी आपणास लाभावी म्हणून आपण विशेष प्रार्थना करूया. आमेन.